sambhajinagarमधील ऑनर किलिंगच्या प्रकरणानं संपूर्ण राज्य हादरलंय. चुलत भावानंच आपल्या बहिणीला डोंगरावरून दोनशे फूट उंचीवरून ढकलून देऊन तिची हत्या केली. सैराट चित्रपटाची आठवण करून देणारी ही धक्कादायक घटना. या सगळ्या मर्डर मिस्ट्रीची सुरुवात झाली ती सैराट सिनेमासारखीच क्रिकेटच्या सामन्यानं. क्रिकेटच्या मॅच दरम्यान एक घटना घडते, त्या घटनेचं चक्र येऊन पोहोचतं एका लग्नापर्यंत, ज्याच्या आधीच मुलीची केली जाते हत्या. पाहूया.
हा पहिला दिवस आहे या स्पर्धेचा आणि अ, पहिल्या दिवसातील दुसरा सामना जो मात्र मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. एकीकडे बोडखे यांच्या मालकीची टीम जी आपल्याला बघायला मिळते लाट ड्रीम्स, तर दुसरीकडे प्रल्हाद भाऊ मोरे आणि बिलालभाई शेख.
sambhajinagarच्या खवड्या डोंगर परिसरात सुरू असलेला हा क्रिकेटचा सामना.
नॉट आउटचा निर्णय जो की इथे तिसऱ्या पंचांच्या वतीने आलेला आहे. आणि बोडखे यांच्या मालकीची टीम जी आपल्याला बघायला मिळते लाट ड्रीम्स, तर दुसरीकडे प्रल्हाद भाऊ मोरे आणि बिलालभाई शेख यांच्या मालकीचा रॉयल शिरकरी कबाळचा संघ.
बॅट्समन आउट आहे की not out, अंपायरच्या निर्णयासाठी मॅच थांबली, पण मैदान सोडून कॅमेरामनचं लक्ष वळलंय ते बाजूच्या डोंगरावर.
आयकॉनच्या भूमिकेमध्ये एकीकडे राहुल जवळकर सर आणि किरण धोत्रे आणि दुसरीकडे
कॅमेरामन जरा फोकस करो असं कुणीही सांगितलेलं नसताना सुद्धा कॅमेरामननं कॅमेरा झूम केला. एक तरुण डोंगर उतरून खाली येतोय एकटाच. कॅमेऱ्यात त्याच्या सगळ्या हालचाली टिपल्या जात आहेत. आता तुम्ही म्हणाल यात काय विशेष, पण कॅमेरामनच्या याच हुशारीमुळं एका खुनाचा उलगडा झालाय. होय, खुनाचा. हीच ती दुर्दैवी तरुणी डोंगरावरून ढकलून देऊन तिची निर्घृण हत्या करण्यात आली. आणि ही हत्या करणारा दुसरा तिसरा कोणी नाही तर तिचा चुलत भाऊच आहे. ऋषिकेश शेरकर असं या निर्दयी भावाचं नाव. ऑनर किलिंगचा हा प्रकार क्रिकेट मॅच दरम्यान सुरू असलेल्या शूटिंगमुळं हा खून उजेडात आला.
बहिणीचं प्रेम प्रकरण पचनी न पडल्याने चुलत भावाने दोनशे फुटावरून खाली बहिणीला फेकलं आणि त्यानंतर ती तडफडून तिचा जागीच मृत्यू झाल्याची घटना छत्रपती sambhajinagarमधील खवड्या डोंगरमध्ये घडलेली आहे.
ऋषिकेश शेरकर हा मुळातच गुन्हेगारी प्रवृत्तीचा. त्याच्यावर सतरा गुन्ह्यांची नोंद आहे. याआधी तो जेलची हवा देखील खाऊन आलाय. आता आपल्याच चुलत बहिणीची हत्या त्यानं केली. कारण काय तर बहिणीचं प्रेम प्रकरण. हे प्रकरण त्याला अजिबातच पसंत नव्हतं. सतरा वर्षांची अल्पवयीन मुलगी बारावीत शिकत होती. तिचं शहागड गावातील तरुणाशी प्रेमसंबंध होते. हा तरुण दुसऱ्या जातीचा होता आणि कॉलेजात शिकत होता. मुलगी प्रियकरासोबत दोन दिवस पळून गेली होती. वडिलांनी समजूत काढण्यासाठी म्हणून मुलीला काकांकडे पाठवलं. मुलगी आठ दिवसांपासून काकांकडेच राहत होती. तरुणासोबतचे प्रेमसंबंध संपवण्यास मुलीचा नकार होता. चुलत भाऊ ऋषिकेशनं गोड बोलून तिला डोंगरावर नेलं. त्यानं बहिणीला दोनशे फुटांवरून ढकलून दिलं. त्यानंतर ऋषिकेश तिथून पळून गेला. हा प्रकार काही जणांनी पाहिला आणि त्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी आरोपी ऋषिकेशला बेड्या ठोकल्या. बहिणीला डोंगरावरून ढकलल्यानंतर आपल्याला कुणीही पाहिलं नाही असा त्याचा समज होता. मात्र योगायोगानं त्याच वेळी तिथं क्रिकेट स्पर्धा सुरू होती. या स्पर्धेचं शूटिंग करणाऱ्या कॅमेरामननं दोघांना डोंगरावर जाताना आणि ऋषिकेशला एकट्यानंच खाली परतताना कॅमेऱ्यात टिपलं.
याची सख्खी चुलत बहीण नम्रता शेरकर, तर ही आहे स अल्पवयीन आहे आणि ती एका गावातील एका मुलासोबत प्रेमसंबंधामुळे निघून गेली होती. त्याच्यानंतर तिथे गोंदी पोलीस स्टेशनला गुन्हा पण दाखल होता आणि हे संबंध यांना मान्य नव्हते आणि तो त्याच्या बहिणीला घेऊन इकडे खवड्या डोंगरावर फिरायला चल म्हणून असा घेऊन आला आणि तुझ्या मुलासोबत बोलणं करून देतो त्या निमित्ताने घेऊन आला आणि ती ऐकत नसल्यामुळे तिला डोंगराच्या कडेहून धक्का देऊन लोटून दिलं.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती इथपासून ते एक हजारो में मेरी बहना है ही गाणी भावा बहिणीच्या नात्याचा गोडवा दाखवतात. भाऊ हा बहिणीचा पाठीराखा असतो, मात्र तोच भाऊ बहिणीच्या जीवावर कसा उठतो हे दाखवणारी sambhajinagar ची ही धक्कादायक घटना. या नराधम भावाला आता कठोर शासन व्हावं अशी मागणी पुढे येते. sambhajinagar हून सचिन जिरेसह विक्रांत शिंदे, pudhari news.